नाही हो, म्या ह्याला गेला आपण देवाला विठ्ठल रुक्माईची दर्शन घ्यावं म्हणून.
हा, मग अं, कुण्या गावून आला सोयऱ्या?
आ, तुम्ही पुजारी आहो का?
हा, पुजारी पुजारी.
या देवळाचे?
हा, ह्या देवळाची, ह्या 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 देवळाची.
ह्या लय लांबून आलो मी हो.
लय लांबून?
हा.
कुठून?
ते दांडवाडी.
आणि ती कुण्या मार्ग जावं लागतं, यावं लागतंय?
खाल्याचा मार्ग आलो.
कुठून?
खाल्ल्या मार्ग.
खाल्ल्या मार्ग.
हा, तर पंजवाडी, घोटेसर, लगेच पिंगलीवाडी,
हा. पंजवाडी, हा, हा
गुडगेसर, मांडेवाडी, उमाटवाडी, मध्ये गाव आपलं.
हा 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 हो हो, हो, हो. बर बर बर.
वरून जर आलो वरल्या वरल्या मार्गाने.
तुमच्या गावाला दोन मार्ग आहेत का?
हा, मध्ये गाव आपलं.
बर बर बर. हा.
मांडेवाडी हाय, मांडेवाडी मध्ये दोन डोबळेवाडी मदत गाव.
त्या मार्ग जर सापडणार झालं तर?
आजच मार्ग सांगतो तुम्हाला.
अजवेक अजवेक आहे का?
हा हा, डोसकीवाडी, हा, कपाळवाडी, हा, डोळेसर.
बर. डोसकीवाडी. हा. कपाळ. डोळे. हा हा
मग ते माग दांड एक आहे, त्या दांडानं आलो इथं आमच्या गावात.
हा हा. उतारानच गाव आहे तुमचं.
हा बर, आम्हाला जरा पैशाची अडचण होती हो.
हा, बर. पैशाचे?
होय.
कशाला?
आहे पूजाला करायला गावाकडे काही.
हा.
हा, मग आले का तुम्ही पैसे?
पूजा गावाकडे करायची का पंढरपुरात करायची?
पंढरपूर तिकडे गेला तिकडं.
तिकडे करायची.
हा, काही दहा हजार असेल द्या की मग.
बर बर बर. दहावीस हजार.
हा हा, तुम्हाला गावाकडे आलो द्या तुम्ही तुम्हाला मागून.
बर, जमते की. हा. मागवून देता होय? बर बर, जमते.
हा.
किती दिवसाला देणार?
आई पैसे देना हो, येडा दिसाले निसता हसाले.
अहो नाही हो मामा,
याच्या दिसण्या कोण दिसणार आले बघा, पैसे देना बघा पुढे द्या.
दिसण्याकून म्हणू नका, चेहऱ्याकून म्हणा की. काय दिसतंय तुम्हाला हो? तुम्ही देऊन तर बघा. लई नाही, वीस हजार रुपये द्या.
फक्त वीस हजार?
हा
बर बर.
हा, आता का
आता जमलं.
आता जमलं की ना याला कसं कसं पुन्हा याला बरोबर करतो.
विठ्ठल रखुमाई. ही विठ्ठल रखुमाई.
थांब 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 थांब.
येऊ का मग?
ते काढून घे.
हो हो, या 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 या.
हा, ते काढून घे. चंद्र.
असतो रे.
बोला की धनी.
आलो पंढरपूर.
आलो का?
हा.
कस काय झालं दर्शन?
त्याच्या मायला त्याचं बरं केला बघ.
काय झालं? लय हसायला.
वीस हजार रुपयाला वीस हजार रुपये.
अरे बापरे, लय आणला.
हा.
माग आल्यावर कस करता हो?
काय त्यांनी विचारता होतो मग. पंकुळ्या का म्हणा. पंकुळ्या का पंकुळ्या पंकुळ्या नाही की ये बाय. कवा बाहेर गेलाय की आल्यावर भेटा गे.
पंकुळे आहे का?
अन पंकळ्या मेला की माय, आता पंकळ्याचा लाकड घेऊन या पंकळ्या गेला ए माय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय म्हणले का तू असेल त्याने?
पंकुळ्या कुठे गेला म्हणाल ते अजून एक बार.
हा.
मेला म्हणून सांगितले.
हा.
मेला म्हणून सांगितले.
आता जर आले माझ्या पैसे काय म्हणाव, आता लाकडा पैसे काय नाही, आता हे घेऊन या म्हणाव, आता हे घेऊन या म्हणा काय अं, आंबाडा आंबाडा.
पंकुळे आहे का?
पंकळ्याला आंबाडा पाहिजे, ताटीला लय मोठा घेऊन या ए माय, पंकळ्या काल बसून उपाशी आहे माय माय. काय म्हणलं की त्या भोसडीच्या आई? काय म्हणलीस तू मग? आम्हाला आले म्हणलं आता तर आले आता म्हणजे गाड घेऊन नाही गाड घेऊन या म्हणून गाड कोंबड्याला गाडग नाही लय मोठं बघून दोन तीन घागरी बसासारखं पाणी मावासारखं भोंगड्याला घेऊन या ए माय. आता काही भोंगड्या तुम्हाला पैसे देत नाही गाय माय. काय म्हणलं की त्या भोसडीच्या आई? आता जर आले जेवण नेऊन सांग हा. आता पंकुल्याला जेवारी संपली होती दहा बारा क्विंटल जेवारी घेऊन या की. माय.